अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur आतील साळुंके पार्क परिसरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. दारूसाठी पैसे न दिल्याच्या रागातून मुलाने स्वतःच्या आईचा निर्दयीपणे खून केला आहे. Kolhapur आतून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. साळुंके पार्क परिसरात दारूसाठी पैसे न दिल्याच्या रागातून मुलाने स्वतःच्या आईचा निर्दयीपणे खून केला. सावित्रीबाई निकम असे मृत महिलेचे नाव असून तिचा सावत्र मुलगा विजय निकम याने घरातील दगडी वरवंट्याने आईच्या डोक्यावर प्रहार केला. यामध्ये सावित्रीबाईंचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारूच्या व्यसनामुळे आईचा जीव घेणाऱ्या मुलाच्या या कृत्याने परिसरामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भारतात साळुंके यांनी सांगितलं, आम्हाला घटनेची माहिती मिळताच तातडीने घटनास्थळी पोहोचलो. आरोपी विजय निकमला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
आज सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास यातील आरोपी हा त्याच्या आईला राहते घरामध्ये दारूसाठी पैसे मागणी करत होता. आई झोपलेली होती. साळुंके पार्क दुसरी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. राहते घरीच मुलगा आईला दारूचे पैसे मागायला लागला. आईने न दिल्याने तेथीलच घरातीलच दगडी खलबत्ता घेऊन आईच्या डोक्यात घालून तिचा खून केलेला आहे. घटनास्थळी आम्ही आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण साहेब, D Y S P Shri Appaso Pawar साहेब हे तात्काळ आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहता पाहता सदरची आई ही जागेवर गतप्राण झाली होती. मैताचं नाव आहे सावित्री अरुण निकम आणि तिचा सावत्र मुलगा विजय अरुण निकम असा आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई तजवीज ठेवलेली आहे. सकाळी आम्हाला डायल एकशे बारावरून कॉल आला होता. त्या कॉलच्या अनुषंगाने आमचे रात्रपाळीचे पोलीस अधिकारी श्री हिले हे घटनास्थळी गेले होते. त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही सुद्धा तात्काळ घटनास्थळी गेलो.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.